Bhandara जिल्ह्यात Mahavitaran च्या स्मार्ट मीटर योजनेने गोंधळ उडवला आहे. नव्या स्मार्ट मीटरच्या नावाखाली अनेक ग्राहकांना दुप्पट, काहींना तर लाखोंच्या वीज बिलांचा धक्का बसला आहे. यामुळे सामान्य माणूस, विशेषतः गरीब कुटुंबे हवालदिल झाली आहेत. स्मार्ट मीटरच्या नावाखाली होणारी ही लूट आणि त्यात मिसळलेला संभाव्य भ्रष्टाचार यामुळे जनतेचा संताप वाढत आहे. या स्मार्ट मीटर योजनेची पार्श्वभूमी, त्याचे परिणाम, गरिबांवर होणारा अन्याय आणि भ्रष्टाचाराच्या प्रकरणाचा आज आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Mahavitaran ने सप्टेंबर दोन हजार तेवीस पासून Bhandara जिल्ह्यात स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्याचा महत्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतला. या योजनेचा उद्देश आहे वीज चोरी रोखणे, बिलिंग प्रक्रिया पारदर्शी करणे आणि ग्राहकांना वीज वापरावर नियंत्रण ठेवण्याची सुविधा देणे. जिल्ह्यात तीन लाख अठ्ठावीस हजार चारशे चोपन्न कमी व्होल्टेजच्या ग्राहकांसाठी स्मार्ट मीटर बसवण्याचे लक्ष्य आहे. त्यापैकी सत्तेचाळीस हजार चारशे शेहेचाळीस मीटर आतापर्यंत बसवले गेले आहेत. या मीटरच्या स्थापनेसाठी कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही असे Mahavitaran ने जाहीर केले आहे. शिवाय मोबाईल ॲपद्वारे ग्राहकांना वीज वापर, बिल आणि शिल्लक रकमेची माहिती मिळेल असेही सांगितले गेले. पण प्रत्यक्षात ही योजना ग्राहकांसाठी डोकेदुखी ठरत आहे. केळवद तालुका सावनेर येथील नागरिकांनी स्मार्ट मीटर बसवल्यानंतर लाखोंच्या वीज बिलाचा सामना केला आहे. कोणतीही पूर्वसूचना न देता हे मीटर बसवण्यात आले आणि त्यानंतर झालेल्या बिलांमुळे ग्राहक संतप्त झाले. एका सामान्य कुटुंबाला ज्याचे मासिक वीज बिल साधारण पाचशे ते एक हजार रुपये असायचे, त्यांना आता दोन हजार ते पाच हजार रुपये किंवा त्याहूनही अधिक बिल येऊ लागले आहे. यामुळे अनेकांनी Mahavitaran च्या कार्यालयावर धडक देत तक्रारी नोंदवल्या, पण तक्रारींचे निवारण होण्याऐवजी मीटर तपासणी करा किंवा तांत्रिक बिघाड आहे अशी उत्तरे देऊन ग्राहकांना परत पाठवले जात आहे. स्मार्ट मीटरच्या या योजनेने सर्वात मोठा फटका गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना बसला आहे. Bhandara जिल्ह्यातील ग्रामीण भागात अनेक कुटुंबे रोजंदारीवर अवलंबून आहेत. त्यांच्यासाठी दुप्पट वीज बिल भरणे म्हणजे आर्थिक संकटाला आमंत्रण देण्यासारखे आहे. उदाहरणार्थ एका मजुराने सांगितले, आम्ही फक्त एक पंखा आणि दोन बल्ब वापरतो, पण आता तीन हजार रुपयांचे बिल आले आहे. इतके पैसे कुठून आणायचे? अशी परिस्थिती प्रत्येक कुटुंबात झाली आहे. कुटुंबांना वीज कनेक्शन तोडण्याची वेळ आली आहे, तर काहींनी कर्ज काढून बिल भरण्याचा प्रयत्न केला आहे. यामुळे गरीब कुटुंबांवर मानसिक आणि आर्थिक ताण वाढला आहे. स्मार्ट मीटरच्या योजनेच्या अंमलबजावणीवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप होत आहे.
काही ठिकाणी मीटर बसवण्यासाठी ठेकेदार आणि महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी संगनमताने निकृष्ट दर्जाचे मीटर बसवल्याचा दावा ग्राहकांनी केला आहे. याशिवाय बिलमध्ये वाढ करून त्यातून कमिशन मिळवण्याचे प्रकारही समोर येत आहे. स्मार्ट मीटरच्या तांत्रिक तपासणीच्या नावाखाली ग्राहकांकडून पैसे उकळण्याचेही प्रकार घडत असल्याचे स्थानिकांनी सांगितले आहे. Mahavitaran ने स्मार्ट मीटर योजनेची माहिती ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यात कमी पडल्याचे स्पष्ट दिसते. अनेक ग्राहकांना या मीटरचे फायदे, कार्यपद्धती आणि प्रीपेड प्रणाली याबद्दल माहितीच नाही. यामुळे गैरसमज आणि शंका निर्माण झाल्या आहेत. काही ठिकाणी मीटर बसवण्यापूर्वी ग्राहकांना विश्वासात घेतले गेले नाही, ज्यामुळे त्यांचा विरोध वाढला आहे. सातारा येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटने स्मार्ट मीटरच्या अनिवार्य स्थापनेविरोधात आंदोलनाची चेतावणी दिली आहे. कारण सरकारने आधी सरकारी कार्यालयांमध्ये मीटर बसवण्याचे आश्वासन दिले होते, पण आता सामान्य ग्राहकांवर ही योजना लादली जात आहे. Mahavitaran च्या दाव्यानुसार स्मार्ट मीटरमुळे वीज चोरी कमी होईल, बिलिंग प्रक्रिया पारदर्शी होईल आणि ग्राहकांना वीज वापरावर नियंत्रण ठेवता येईल. पण प्रत्यक्षात तांत्रिक बिघाड, चुकीचे रीडिंग आणि जनजागृतीच्या अभावामुळे ही योजना गोंधळाची ठरत आहे. काही ग्राहकांना मोबाईल ॲपद्वारे माहिती मिळत असली तरी ग्रामीण भागातील अनेकांना स्मार्टफोन वापरण्याची सवय नाही, त्यामुळे त्यांना याचा फायदा घेता येत नाही. चला मग जाणून घेऊया यावर काय आहे उपाय. सर्वप्रथम पारदर्शकता. Mahavitaran ने स्मार्ट मीटर बसवण्यापूर्वी ग्राहकांना पूर्ण माहिती द्यावी आणि त्यांचा सहभाग सुनिश्चित करावा. मग तक्रार निवारण. दुप्पट बिलांच्या तक्रारींसाठी स्वतंत्र आणि त्वरित निवारण यंत्रणा उभारावी. मग जनजागृती. ग्रामीण भागात स्मार्ट मीटरच्या फायद्यांबाबत जागृती मोहीम राबवावी. मग भ्रष्टाचारावर नियंत्रण. मीटर बसवणे आणि बिलिंग प्रक्रियेत पारदर्शकता आणण्यासाठी कठोर कारवाई करावी. स्मार्ट मीटर योजना ही तत्व चांगली असली तरी तिची अंमलबजावणी आणि भ्रष्टाचाराच्या आरोपांनी सामान्य माणसाचा, विशेषतः गरिबांचा विश्वास गमावला आहे. भंडारा जिल्ह्यातील नागरिकांचा संताप आणि आर्थिक ताण यावरून हे स्पष्ट होतं की ही योजना सध्या स्मार्ट पेक्षा धक्कादायक ठरत आहे. Mahavitaran ने तातडीने पावले उचलून ग्राहकांचा विश्वास पुन्हा संपादन केला पाहिजे, अन्यथा ही योजना केवळ वादाचा विषय बनून राहिली. भंडारा जिल्ह्यातील स्मार्ट मीटरच्या गोंधळाने एक गोष्ट स्पष्ट केली आहे की तंत्रज्ञान किती प्रगत असले तरी ते सामान्य माणसाच्या हितासाठीच असायला हवे. गरीब कुटुंबांना या योजनेमुळे आर्थिक संकटाला सामोरे जावे लागत आहे आणि भ्रष्टाचाराच्या सावटामुळे त्यांचा विश्वास डळमळीत झाला आहे. आता प्रश्न आहे, Mahavitaran या संकटातून मार्ग काढणार की हा गोंधळ आणखी वाढणार? आपण काय विचार करता? आम्हाला तुमचे मत कमेंटमध्ये नक्की कळवा. सध्या लाईट बिलमध्ये जो घोटाळा होत आहे त्यावर तुमचे काय मत आहे? काही जणांना ज्यांना पाचशे किंवा दोन हजार बिल येत होतं त्यांना तब्बल सत्याहत्तर हजार किंवा त्याहूनही जास्त येत आहे. तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.